नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्यांच्या मनोगत ऐकण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि ज्यांच्या जिभेवर सरस्वती नांदते असे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय खासदार तटकरे साहेब, निलेश भैया, आदरणीय वहिनी साहेब आणि सर्व मान्यवर लतीफ भैया, तुम्ही ज्या संख्येनं इथं उपस्थित आहात, मला जाणीव आहे की या शहरातले काही प्रश्न हे निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातूनच सुटणार आहेत, कारण घड्याळ या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवत आहात. या ठिकाणी जो विकास आराखडा त्या ठिकाणी विरोधक बघून ज्या पद्धतीने टाकण्यात आलेला आहे, अनेक चांगले लोक त्या विकास आराखड्याने बाधित आहेत, त्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी तुम्ही आशीर्वाद दिलात की पहिल्या मीटिंगलाच त्या संदर्भामध्ये तुम्हाला अपेक्षित असलेला निर्णय ही बॉडी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची घेईल असा शब्द या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आदरणीय तटकरे साहेबांना विनंती करतो आपल्याला त्यांनी मार्गदर्शन करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस.